नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मुलांच्या डब्यासाठी पौष्टिक आणि हेल्दी हे नाश्ता आहे. तर आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मुगापासून उत्तप्पा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक वाटी मोड आलेले मूग घालून घ्यायचे आहेत. नंतर त्याच्यामध्ये घातलं आलं, लसणीच्या पाकळ्या, नंतर घातलं हिरवी मिरची, नंतर कोथिंबीर टाकून घेतलं. मस्त याला आपण मिक्सरला फिरवून घेऊ. तर आपले हे मुगाचं मिश्रण बारीक झालेलं आहे. तर हे वाटून घेतलेले मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. नंतर त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे रवा. नंतर एक चमचा तीळ टाकून घेतलं. अर्धा चमचा अजवाईन घेऊन हाताने क्रश करून आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. थोडीशी दही टाकून घ्यायचं आहे, म्हणजे दहीने चव एकदम छान येते. नंतर चवीनुसार मीठ घातलं, जिरे टाकून घेतलं, नंतर चिली फ्लेक्स टाकलं. नंतर आवडीनुसार आपल्याला बारीक बारीक कट करून अशा भाज्या घालून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये घातलेला आहे मी बारीक कट करून घेतलेला कांदा घातला, ढोबळी मिरची घातली, गाजर घातला, नंतर बारीक कट करून घेतलेले काकडी घातली. छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सर्वच भाज्या आपण घालून मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक टमॅटो बारीक कट करून घातलेला आहे, याला पण छान मिक्स केलं. नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मोड आलेल्या मुगापासून उत्तप्प्याचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. तर आपल्याला या मिश्रणाला एक अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. तर मी त्याच्यावर झाकण ठेवलं. तर हे पीठ झाकण ठेवून अर्धा तास भिजायला ठेवलं. तर हे पीठ आपलं भिजलं गेलेलं आहे. तर उत्तप्पा बनवण्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याला लावायचं आहे तेल. तेल लावल्यानंतर आपल्याला हे मिश्रण तव्यावर घालून घ्यायचं आहे. नंतर गॅस बारीक करायचा आणि उत्तप्पाला आपण वरती तेल लावून घ्यायचं आहे. तर याला छान असं झाकण ठेवून शेकून घ्यायचं आहे. तर याला छान असं करपूस भाजून घ्यायचं आहे. तर याला छान पलटून घेऊन दुसरी साईड पण अशीच खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर मस्त असा मोड आलेल्या मुगापासून आपला उत्तप्पम बनवून तयार आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.